सको तो समझो दिलबर जानी.
हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी.
संविधान है राष्ट्र ग्रंथ, हमने ये बात है मानी.
संविधान है राष्ट्र ग्रंथ, हमने ये बात है मानी.
इतने सारे धर्म यहाँ पर, ना किसकी मनमानी.
इतने सारे धर्म यहाँ पर, ना किसकी मनमानी.
हमने बोली है अंग्रेजी, फिर भी प्यारी देसी.
हमने बोली है अंग्रेजी, फिर भी प्यारी देसी.
हम है हिंदुस्तानी.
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 जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
उपस्थित सर्वांना आमचा आदरपूर्वक नमस्कार.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की
जय!
अरे, आज पंधरा ऑगस्ट आहे का?
नाही.
मग आज सव्वीस जानेवारी आहे का?
नाही.
मग तुम्ही आज हातात तिरंगा घेऊन का फिरत आहात?
अरे, आज आपल्या संविधानाचा वाढदिवस आहे.
आम्ही आमचे मित्र,
आम्ही आमचे मित्र, आमचे नातेवाईक, आमचे आप्तगण, आमचे गुरुजन
आमचे नातेवाईक, आमचे आप्तगण, आमचे गुरुजन यांचा वाढदिवस साजरा करतो.
यांचा वाढदिवस साजरा करतो.
पण संविधानाचा वाढदिवस म्हणजे नेमकं काय?
संविधानाचा वाढदिवस म्हणजे नेमकं काय?
आजच्या दिवशी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. म्हणूनच आपण सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा म्हणून साजरा केला जातो.
अरे, संविधान म्हणजे काय हे आम्हाला सर्वांना समजावून सांगता काय?
थांबा, मी सांगतो सर्वांना समजावून. संविधान म्हणजेच राज्यघटना. संविधान म्हणजेच मूलभूत नियमांचा संच. संविधान म्हणजेच नैतिक, आर्थिक, राजकीय व सामाजिक संस्थेच्या नियमांना मूर्त स्वरूप देणारे लिखित साधन होय. अहो, संविधान लिहायला तब्बल दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस एवढा कालावधी लागला.
आपण दररोज शाळेत म्हणतो तेच संविधान आहे का?
नाही नाही मुलांनो, आपण दररोज शाळेत म्हणतो ते संविधान नाही, तर ती फक्त संविधानाची प्रास्ताविका आहे आणि या प्रास्ताविकेतून संविधानाचा सार सांगितला जातो.
अहो, केव्हापासून संविधान, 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 पण नेमकं या संविधानाने आपल्याला दिले काय? तुम्हाला माहित नाही का? संविधानाने आपल्याला दिला आहे ना. संविधानाने आपल्याला दिले स्वातंत्र्य, संविधानाने आपल्याला दिली समता, संविधानाने आपल्याला दिली बंधुता, संविधानाने दिले आपल्याला अधिकार, संविधानाने दिले आपल्याला मौलिक हक्क, संविधानाने दिले आपल्याला अधिकार, संविधानाने दिले आपल्याला मानवी जीवनाला आकार, मानवी जीवनाला आकार.
अहो, संविधान तयार करण्यासाठी मसुदा समितीचे अध्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिवसरात्र मेहनत घेतली आणि भारताचे संविधान म्हणजेच राज्यघटना ही त्याचीच फलश्रुती आहे. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचे म्हणजेच राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात.
प्रिय असे आपले भारताचे संविधान वैचारिक लेखणीचा लाभला बहुमान. आम्ही नागरिक भारताचे सार्वभौम महान, एकतेने सर्वसाची नागरिक किती छान नाही. स्वातंत्र्य, समता, मूल्यांचे जतन, राष्ट्रीय एकात्मता, अखंडता, संविधानाची शान, तुमचे आमचे एकच विधान, भारताचे संविधान, भारताचे संविधान.
तुमचे आमचे एकच विधान.
भारताचे संविधान, भारताचे संविधान.
तुमचे आमचे एकच विधान.
भारताचे संविधान, भारताचे संविधान.
तुमचे आमचे एकच विधान.
भारताचे संविधान, भारताचे संविधान.
अंधारात होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचे दान दिले. तुमचे मानावे किती उपकार साहेब, तुम्ही संविधान दिले. साहेब, तुम्ही संविधान दिले.
ज्योतिबांची विचारधारा टिकण्यासाठी, निरक्षरतेचे कलंक पुसण्यासाठी तुम्ही वेचलं आयुष्य सामान्याच्या सुखासाठी, सामान्याच्या सुखासाठी.
आज स्वातंत्र्यात जगतो आम्ही, बाबासाहेबांना स्मरतो आम्ही, शाहू फुलेंच्या विचारांना ओंजळीत धरतो आम्ही, ओंजळीत धरतो. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे, कारण भारतीय संविधानात समानतेचा नियम आहे, समानतेचा नियम आहे.
हा सलोखा, ही बंधुता, राष्ट्रभावना वाढतच जाईल, वाढतच जाईल.
ही बंधुता, राष्ट्रभावना वाढतच जाईल, वाढतच जाईल.
रोज पहाटे सूर्य उगवला की
रोज पहाटे सूर्य उगवला की
तुमची आठवण येत राहील, तुमची आठवण येत राहील.
तुमची आठवण येत राहील, तुमची आठवण येत राहील.
जय हिंद, जय भारत, जय संविधान.
जय हिंद, जय भारत, जय संविधान.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. धन्यवाद.